तर बघा गाईज, आज आम्ही आलेलो मुंबईला. हे आहे ताज हॉटेल, हे आहे गेट ऑफ इंडिया. दिदू बघा, दिदू समुद्र किनाऱ्यावर एन्जॉय करत आहे.
पप्पा, बोटीत जायचं.
बोटीमध्ये आज नको, आज बघ, आज बोटच नाही तिकडे, बघ इकडे नको.
आज लहर पण जास्त आहे.
लहरचं नाही, पण आज नको, आज जरा आपल्याला दुसरीकडे जायचं. दिदू, दिदू तुला काय सांगायचं आहे? कसं वाटतं इकडे आल्यावर?
आम्ही किती एक वर्षानंतर आलो इकडे.
हा
माझ्या बाबाचा बर्थडे होता, म्हणजे पप्पाच्या भावाचा, मी त्यांना बाबा बोलते, तेव्हा आम्ही इकडे आलतो लास्ट टाइम.
हा हा
राईट? नाही नाही, छोटी मम्मीच्या बर्थडेला.
हा,
हा, तेव्हा आलतो आम्ही. तेव्हापासून आम्ही इकडे नाही आलो. आणि एकदा मी ताज हॉटेलला पण गेले पप्पाच्या बर्थडेला.
ताज हॉटेलला. हे बघा, इकडे गेलो होतो आम्ही ताज हॉटेलमध्ये.
मला मी राहिलं ना तर फक्त डिनर करायला गेले.
हा, डिनर करायला गेलो होतो. कुठला हॉटेल होता आपला? शामियाना.
शामियाना.
आणि तिकडे काय काय खाल्लं होतं तू?
French fries, burger, pizza,
fish,
fish घालते आपण.
चिकन स्टार्टर मध्ये.
नाही.
हाय, हा बघा ताज टॉवर आणि हा ताज पॅलेस, ताजमहल पॅलेस बोलतात ना, तो हे हॉटेल आहे जे 100 वर्षापेक्षा जास्त जुनं आहे, जे जमशेदजी टाटा साहेब यांनी बांधलेलं होतं. कारण त्यावेळेला त्यांना एका 5 स्टार हॉटेलमध्ये जाण्यासाठी अलाउड केलेलं नव्हतं आणि त्याचाच राग म्हणून त्यांनी ठरवलेलं होतं की आज मी स्वतः एक 5 स्टार हॉटेल बनवेन आणि मग त्यांनी ते ताज हॉटेल बांधलं होतं. म्हणून ही त्यांची आठवण म्हणून पहिल्यांदा आम्ही 5 स्टार हॉटेल म्हणून ताज हॉटेलमध्ये गेलो होतो. हा बघा, आता गेटवे ऑफ इंडियाला जाण्यासाठी रस्ता आहे आणि बघा किती गर्दी. इथूनच त्या बोट असतात ना, त्याची बुकिंग केली जाते.
सो गाईज, आम्ही इकडे काही खायला थांबलो आहे, तर बघू काय खायला भेटणार आहे आम्हाला. ही माझी नानी, हे माझे नाना.
हे बघा, आता गेटवे ऑफ इंडियाला आलेलो आहोत. किती गर्दी आहे बघा. बोटिंगला गर्दी आहे ती, बोटिंगला.
ही बघा, आता बोट आलेली आहे, गेटवे ऑफ इंडियाला थांबलेली आहे. कदाचित अलिबागवरून आली असेल. तर लोक याच्यातून हळूहळू उतरतील. तुम्ही बघू शकता, हे बघा, आमचे सर्व मंडळी एन्जॉय करत असताना सर्व किनाऱ्यावर बसून कसं एन्जॉय करत आहेत. Say hi. Thank you. 5 1 4 3. आता आम्ही गेटवे ऑफ इंडिया वरून निघत आहोत आणि आता पुढे जाणार आहोत, कुठल्या तरी मॉलला जाणार आहोत. तिथं कुठल्या मॉलला जायचं आपण?
इनॉर्बिट.
So exit. तर काय बघू शकता, आता आम्ही दोघं समुद्राच्या ठिकाणी कसे एकदम उभे आहोत. हे बघू शकता तुम्ही, महाराष्ट्राचे मंत्रालय, सर्व महाराष्ट्राचा कारभार याच बिल्डिंगमधून चालला जातो. आता बघू शकता, आम्ही कोस्टल रोडमध्ये एंट्री घेत आहोत. आता इथून आम्ही डायरेक्टली बांद्रा आणि त्या साईडला जाणार आहोत. तुम्ही पण या कोस्टल रोडचा आनंद कधीतरी घ्या, नक्की या, छान आहे. तुम्ही बघू शकता, डाव्या बाजूला हाजी अली दर्गा आहे. आता कोस्टल रोडमुळे समोरासमोर दिसत आहे. तुम्ही बघू शकता, हे मंदिर खूप साऱ्या बॉलिवूडच्या पिक्चरमध्ये आपल्याला बघायला भेटतं हे मंदिर. फायनली आम्ही आता नेहरू सेंटर येथे पोहोचलेलो आहोत. म्युझियम आहे याच्यामध्ये. आता आपण म्युझियममध्ये जाणार आहोत.
हो.
तर आता आम्ही म्युझियम मध्ये आलेलो आहे, नेहरू तारांगण इथे. बघा किती मोठं असं म्युझियम आहे. म्युझियम 5 वाजता बंद होणार आहे, म्हणून आता आपण पहिला म्युझियम मध्ये जाणार आहोत आणि त्यानंतर मग नंतर पाव वगैरे खाणार आहोत. पहिला म्युझियमला जाऊया. म्युझियम आहे, स्ट्रगल फॉर फ्रीडम. बघा म्युझियमच्या आतमध्ये किती छान असं आतमध्ये शिवलिंग आहे आणि नंदीबैल आहे. हे खूप छान अशी परंपरा दाखवलेली आहे म्युझियम मध्ये.
सो गाईज, आम्ही इकडे आता म्युझियम जाऊन आलोय अँड टाइम आता किती, 4:45 वाजलेत. आम्ही आता बाहेर आलोय.
आणि सर्व पाषाण युग, नवाषाण युग पासून ते पूर्ण ऐतिहासिक क्रांती होईपर्यंत, स्वातंत्र्य मिळेपर्यंत ज्या ज्या गोष्टी होत्या त्या सर्व या म्युझियम मध्ये होत्या. आणि खरंच प्रत्येकाने इथं व्हिजिट द्यायला पाहिजे. छान म्युझियम आहे जिथं पूर्ण भारताचा इतिहास आणि सगळ्या गोष्टी आपल्याला बघायला मिळतात. आणि खूप मोठं असं म्युझियम आहे. नेहरू तारांगण जे वरळीला आहे त्याच्याच बाजूला. बघा हे छान किती म्युझियम आहे. आणि आता म्युझियम बघून झालेलं आहे, आता आम्ही पुढे जाणार आहोत. छान म्युझियम आहे, प्रत्येकाने व्हिजिट द्या. फ्री ऑफ कॉस्ट आहे, काही चार्जेस नाहीत. फक्त आतमध्ये फोटोग्राफी अलाउड नाहीये. आता बघा ही किती छान बोट आहे, HMS Trincomalee.
old आहे. किती ओल्ड आहे पप्पा. याच्या आतमध्ये पण रिअल मध्ये खूप मोठी आहे, पण याची छोटी दाखवली आहे. आणि ही छोटी वाली बोट आहे ना आतमध्ये, ही एवढी आहे.
हा असं आहे का?
असं दाखवत आहे.
Okay, good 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 good. तुम्ही बघू शकता छान अशी बोट. म्युझियम बघा बाहेरून असं दिसतंय. आम्ही आता या म्युझियमच्या आतमध्ये आहोत. नेहरू सेंटर बोलतात याला. हा
आणि हा एक नदी मुंबईच्या किनारी.
आणि ही जहाज बघू शकता, जसे आपली कोळी लोक मच्छी पकडण्यासाठी समुद्रामध्ये जहाजाचा वापर करतात, त्याचप्रमाणे ही बोट आहे की जी इथं लिहिलेली आहे की ही युकेची माहिती दिलेली आहे याची. हिस्टॉरिक शिप बोलतात त्याला, हिस्टॉरिक शिप. हे बघा गाईज, हा आहे समोर नेहरू प्लॅनेटोरियम. इथे छान असे शोज होतात, जे आपले युनिव्हर्स आहे, गॅलेक्सी आहे, त्याच्यातले सर्व तारे, आकाशगंगा त्यांचे शो होतात. आणि या बाजूला मागच्या बाजूला आहे हे नेहरू सेंटर, ज्याच्यामध्ये सर्व म्युझियम आहेत. तर हे दोन्ही ठिकाणी तुम्ही आवर्जून या, नक्की या, छान होतं, मजा आली.
हे बघू शकता एशियन पेंट, माझं ऑफिस, इथे मी काम करतो. तर हॅलो गाईस, आता आपण गोल्ड फिंच हॉटेल अंधेरी इथे आलेलो आहे. इथे बंजारा रेस्टॉरंट आहे, इथे आलेलो आहोत जेवण्यासाठी. तर गाडी व्हॅली पार्किंग मध्ये दिलेली आहे आणि दिदू बघा काय करते. चल, हे बघा बंजारा रेस्टॉरंट आहे, इथं आपण आता आलेलो आहोत. बघा आता दिदू आणि भाविका सूप पित आहे. छान छान सूप आहे, मस्त टेस्ट आहे. आणि बघा मी सूपचा आनंद घेत असताना खूप छान टेस्ट आहे सूपची. आता बघा आम्ही ऑर्डर केलेली आहे मसाला पापड आणि फायनली हे व्हेज चायनीज प्लॅटर बघा किती मोठा आहे, यमी, खूप छान टेस्ट आहे. आणि हे बघा डिमसम, म्हणजे आपल्या गावठी भाषेत मोमोज दिदूने मागवलेत. दिदूला डिमसम खूप आवडतात आणि कधी रेस्टॉरंटमध्ये गेल्यावर डिमसम खात असते ते पण.
अप्पा, तुम्हाला कसं वाटतंय?
मस्त वाटतं एकदम.
मी तुला कसं वाटतंय?
मस्त, खूप छान.
कसं मामा, तुला कसं वाटतंय?
तर हॅलो गाईस, आता आपण आपल्या पार्किंगमध्ये पोहोचलेलो आहेत. आज दिवसभर खूप मजा केलेली आहे. सकाळी आम्ही पहिला निघालो गेटवे ऑफ इंडिया, त्यानंतर आम्ही गेलो नेहरू प्लॅनेटोरियम आणि नेहरू सेंटर एक्झिबिशन सेंटरमध्ये. तिथून गेलो आम्ही थोडा इकडे तिकडे फिरलो आणि त्यानंतर जेवायला गेलो. आता आम्ही जेवून आता आमच्या सोसायटीमध्ये आलेलो आहोत आणि खूप धमाल केलेली आहे. जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, good night.